ही भाजी बघून आहे ना भाजीपाला मार्केटमध्ये मला सुद्धा आवडायची नाही कधी, पण जेव्हापासून ही अशा प्रकारची भाजी करायला सुरुवात केली ना, माझीसुद्धा ऑल टाईम फेवरेट ही भाजी झालेली आहे. कारण लागतेच तितकी छान ना. प्रत्येक घरात आहे ना मी सांगते 5 पैकी 4 व्यक्तींना ना आवडती भाजी आहे ही. तीच म्हणजे कोणती? ती म्हणजे दुधी भोपळा. सर्वच बघून नाक मुरडतात, पण थालीपीठ म्हटले आवर्जून खातात. आता मी तर थालीपीठ वगैरे काही करणार नाही, पण अशी भाजी नक्कीच करणार आहे की तुम्हाला जर एकदा बनवली ना तर तुमचीसुद्धा फेवरेट होईल. आणि हो, हा भोपळा आहे ना मी अगदी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला होता, त्याचे साल काढून घेते आणि हे साल आहे ना फेकायचे नाही. या सालची ना इतकी छान चटणी होते ना, एकदम भारी लागते. आणि ही चटणी खाल्ल्यानंतर वाटणारच नाही की ही भोपळ्याच्या सालापासून बनवलेली आहे. तुम्हाला जरी चटणी पाहिजे असेल ना तर उद्याच्या व्लॉगमध्ये मी टाकणार आहे व्हिडिओमध्ये. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आणि भाजीला अजून टेस्टी आणि ग्रेव्हीसाठी ना मी इथं 2 कच्चे बटाटे घेतलेले आहेत, त्याच्यावरचे साल काढून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे उभे कापून घेतलेले आहेत. पाण्यात ठेवून द्यायचे म्हणजे आपले बटाटो अजिबात काळे पडणार नाही. आणि सोबतच मी भोपळाचे सुद्धा अशा प्रकारे काप करून घेतलेले आणि पाण्यात भिजवून ठेवलेले होते. आता कुकरमध्ये आपण ही भाजी करणार आहोत, त्यासाठी आहे ना ते 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे. जाड मोठं ठेचून घेतलेले धने जिरे, 1 चमचा मेथी घेतलेले आहे, थोडासा हिंग अद्रकला किसून घेतलेला आहे, तेजपत्ता घेतलेला आहे, 1 चमचा गरम मसाला, थोडी मोहरी टाकून घ्यायची आणि हे सर्व बेसिक याच्या मसाले याच्यामध्ये ओतून घ्यायचे आहे. मेथी टाकायचं कारण काय, पण मेथीमुळे ना भाजीला एक वेगळीच टेस्ट येते, तर तुम्ही मेथी आवर्जून टाका, कडू लागणार नाही याचं अजिबात टेन्शन घेऊ नका. आता या फोडणीला ना व्यवस्थित कडकडीत करून घ्यायचं आहे. नंतर इथं आपला सर्वांचा फेवरेट म्हणजेच लसूण, लसूणमुळे आणि कांद्यामुळे तर भाजी अपूर्णच आहे. आणि सोबतच इथं बारीक कांदासुद्धा मी चॉप करून घेतला तर तो टाकायचा आहे. आता आहे ना इथं कांदा किंवा लसूण जर तुम्हाला स्किप करायचा असेल तर तुम्ही ते स्किप केलं तरी चालणार आहे. ही भाजी ना एक भंडारा किंवा एखादा उत्सव असतो ना त्याच्यामध्ये मिळतं ना त्या पद्धतीची भाजी आहे, खूप जाम भारी लागते, पण खाल्ल्यावर ना कोणी म्हणतच नाही. मी तुम्हाला सांगते की ही भाजी भोपळ्यापासून बनलेली आहे. आमच्याकडे ना भोपळा आणला तेव्हा फक्त थालीपीठच बनायचे, पण जेव्हापासून ही भाजी खायला सुरुवात केली ना सर्वांचीच फेवरेट झालेली आहे. त्यानंतर 3 छोटे टमॅटो घेतलेले होते मी, हे गावठी टमॅटो आहे, त्यांना कलरसुद्धा जास्त असतो. आता यांचे ना मिक्सरमध्ये टाकून पेस्ट तयार करून घेऊया. या टमॅटोमुळे ना भाजीला कलरसुद्धा एकदम भारी येतो हं. आणि टमॅटो ना याची पेस्ट करूनच टाकायची आहे, कापून टाकायची नाही. पेस्ट टाकल्यामुळे काय होतं ना ग्रेव्ही एकदम थिक बनते आणि मला इथे कुठल्याही प्रकारचं ना बेसन पीठ ना शेंगदाण्याचं कूट अजिबात टाकायची गरज पडणार नाही, पण तर ही भाजी इतकी सुंदर बनणार आहे. त्यानंतर मी काय केलं, थोडे मसाले टाकून घेऊया. 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा मी चिकन मसाला टाकलेला आहे. चिकन मसाल्याला ना भाजी एकदम भारी टेस्ट लागते, त्याच्यामध्ये काही चिकन राहत नाही, व्हेजिटेरियनसुद्धा टाकू शकता.
ऐवजी ना पावभाजी मसाला किंवा छोले मसाला, तुमच्याकडे जोही मार्केटचा एखादा मसाला असेल ना तो टाकला तरी चालणार आहे, किंवा एक तुम्ही मॅगी मसाला टाकला ना तरी चालतो, एकदम भारी टेस्ट येते. आता इथं दही वगैरे अजिबात वापरायचं नाही आहे, नाहीतर काही लोक ना अशा फोडणी तयार झाली की दही टाकतात, या भाजीमध्ये दही टाकायचीच नाही आहे. आता या फोडणीला आहे ना तेल सुटायला लागलेलं होतं, तर मी चॉप करून घेतलेले बटाटो आणि भोपळे टाकून घेतलेले आहेत. तर तुम्ही म्हणणार आहे एवढे बटाट्याचे मोठे मोठे तुकडे का केलेत बरं, तुम्हाला पुढे कळेलच का केलेले आहेत. आणि भोपळे आणि बटाट्यांना एकत्रच टाकून घ्यायचं आहे. उकडलेले बटाटे घ्यायची तुम्हाला गरज पडणार नाही, कच्चेच बटाटे घ्या. दोघांना ना मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यासोबत, प्रॉपर मिक्स करायचं आहे. मसाला जेवढा छान परतू त्यामध्ये परतणार ना तेवढीच भाजी छान बनते. पण दोघांना आता यांना एकत्र शिजवायचं आहे आपल्याला. एक 3 शिट्ट्यांमध्ये एकदम प्रॉपर शिजून जातात ते. बटाटे पण एकदम व्यवस्थित शिजतात आणि भोपळेसुद्धा ओव्हरकुक होत नाही, बरोबर हे कॉम्बिनेशन एकदम छान लागतं. आता यांना मसाल्यामध्ये दोघंही एकदम छान भाजले गेलेले आहेत. इथं पाणी टाकून घेऊया. पाणी तेवढंच टाकायचं आहे तेवढे ना भोपळे फक्त पाण्यामध्ये बुडतील एवढेच, जास्तही पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. फक्त एक हलकं अर्धा कप पाणी टाकलं तरी चालणार आहे. कोमट पाणी किंवा रूम टेम्परेचरवरचं टाकलं तरी चालणार आहे, कारण आपल्याला इथं झाकण लावून यांची शिट्टी करून घ्यायची आहे. पाण्याला थोडीशी उकळी आली की चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत मिक्स करून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यात 3 शिट्ट्या करून घेऊया. आणि 3 शिट्ट्या प्रॉपर झाल्यानंतरच त्याचं झाकण उघडायचं आहे. अजिबात झाकण उघडून ठेवायचं नाही. कढईत थोडा वेळ लागतो पण कुकरमध्ये ना पटकन आणि भारी बनते. झाकण लावून घेऊया आणि याला शिट्टी करायला ठेवूया. तोपर्यंत नाही तर चपाती म्हणजेच मी इथं पराठे करून घेतलेले होते, सोपे कोथिंबीरीचे पराठे. आपल्या चपातीचं कणिक घ्यायचे, त्याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर थोडंसं एक मोठा चमचाभर तेल लावून घ्या किंवा तुम्ही तूप लावला तरी चालणार आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं लाल तिखट घ्यायचं आहे चिमूटभर, त्याच्यावरती स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर इथं भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे, कारण आपल्याला इथं कोथिंबीरीचा पराठा करायचा आहे. भाकरवडीसारखं रोल करून घ्यायचं आहे. रोल करून झालं की वरती चाकून त्याला काप देऊन घ्यायचा आहे. त्याला हाताने फोल्ड करून वरून पीठ टाकून आपला गोल चटक पराठा लाटून घ्यायचा आहे. तव्यावरती तूप तेल लावून तुम्ही बटर लावून कशाने पण शेकू शकता. आणि या पराठ्याला अजून टेस्टी बनवण्यासाठी तुम्ही वरून चीज लावलं तरी चालणार आहे, म्हणून मुलं अजून आवर्जून खातात. तुम्ही अशा प्रकारचा पराठा आणि टिफिनला दिला किंवा त्यांना नाश्त्याला दिला ना तरी चालणार आहे. आमच्या घरात तर खूपच आवडतो, कारण सोपा आहे आणि खायला थोडा टेस्टी लागतो. फक्त थोडंसं वरून एखाद चमचा सॉस लावून द्यायचा, मुलं ना मग आवडीने खातात. आणि या भाजीबरोबर इतका सुंदर जर असे सोपे कोथिंबीरीचे पराठे असले ना, अजून भाजीला खायची मज्जाच वेगळी येते. तुम्ही या भाजीबरोबर पांढरा भात किंवा पुरी साधी चपाती केली तरी चालणार आहे. पुरीबरोबर पण भाजी एकदम भारी लागते.
कुणी घरी आल्यावरती काय बनवायचं समजत नाही ना, तर तुम्ही ही भाजी बनवली ना त्यांना कळणारसुद्धा नाही. 3 शिट्ट्या झाल्यावरती कुकर पूर्णपणे थंड करून घेतलेला होता. नंतर झाकण उघडून घेतलं. आता हे मोठे मोठे जे बटाटे होते ना, त्यांचं काय करायचं बरं, हे बघा अशा प्रकारे चमच्यामध्ये घ्यायचे आहे आणि त्यांना असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही ना अजून घट्टसर बनते. यामुळेच ना हे बटाटो असे मोठे मोठे टाकलेले होते. एकात दोन काम होऊन जातं, म्हणजे तुम्हाला जास्त उकडून घेतलेले बटाटे घ्यायची पण गरज पडणार नाही. भोपळे पण शिजतात, बटाटे पण शिजतात आणि आपली ग्रेव्हीसुद्धा घट्टसर बनते. बेसन पीठ टाकायची सुद्धा गरज पडत नाही, कारण काहींना बेसन पीठ टाकल्यामुळे ना भाजी आवडत नाही. थोडीशी भाजीला ग्रेव्ही येण्यासाठी मी इथं गरम पाणी करून घेतलेलं होतं. आता भाजीला मस्त अशी उकळी करून घेऊया. उकळी झाली ना परफेक्ट 3 ते 4 मिनटं मीडियम गॅसवरती उकळी करून घ्यायची. भरपूर सारी कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकायची आहे. वरून पाहिजे तर तुम्ही एखादा चमचा तूप पण टाकू शकता. आता कुठलीच वाट न बघता गरमागरम भाजी मी सर्व करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खाप्या मस्त.